महिलांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, राकेश महाडिक. ग्रामीण भागातील महिला बचत गटातील सभासदांनी योजनेत सहभाग घेऊन आपली आणि आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती साधण्यासाठी महिलांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आपलं जीवन स्वावलंबी करावं, असं आवाहन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगलीचे मुख्य कार्यालयकडील प्रतिनिधी राकेश महाडिक यांनी केलंय. ते कडेगाव तालुक्यातील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली शाखा नेवरी येतगावमधील बँकेच्या विविध योजना माहिती मेळाव्यात बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा बँकेचे नेवरी शाखेचे फील्ड ऑफिसर विनोद लक्ष्मण रणमिले व शाखाधिकारी सानिया इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे राकेश महाडिक यांनी बचत खाती, बचत मुदत ठेव, recurring ATM, QR code, NEFT, RTGS, कर्ज अनुषंगाच्या घरी बांधणी कर्ज, वाहन कर्ज, उद्योग व्यवसायासाठी कर्ज, नोकरदार पगार कर्ज, बचत गटांना कर्ज, विविध योजनेअंतर्गतचे कर्ज, सोने तारण कर्ज, विकास सोसायटी मार्फत सोलर, घर, वाहन, पशुपालन, कुक्कुटपालन इत्यादी कर्ज, तसेच सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत विमा योजना, प्रधानमंत्री जनधन जीवन सुरक्षा विमा, जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, डिजिटल फ्रॉड, सायबर क्राईम, बँकेच्या कर्ज अनुषंगीची माहिती दिली. तसेच गटातील महिलांनी बचत गटाची सूत्रे अवगत करून शाश्वत उपजीविका निर्माण करण्यासाठी तसेच बँकेचे व्यवहार समजून घेणं गरजेचे असल्याचं सांगितले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.